मराठी अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनानंतर पहिल्यांदाच तिचा पती shantanu moghe व्यक्त झालाय. सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याने एक पोस्ट शेअर करत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली आहे. या पोस्टमध्ये त्याने प्रियासोबतच्या काही आठवणी शेअर केल्या, पाहूयात. अभिनेत्री प्रिया मराठेचे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्करोगामुळे निधन झाले. त्यावेळी सिनेसृष्टीतील अनेक कलाकारांनी सोशल मीडियावर तिच्यासोबतचे फोटो आणि व्हिडिओ पोस्ट करत हळहळ व्यक्त केली होती. मात्र त्यावेळी तिचा पती आणि अभिनेता shantanu moghe मात्र शांत होता. त्याने कोणतीही प्रतिक्रिया दिली नव्हती. आता प्रियाच्या निधनाला एक महिना उलटल्यानंतर अखेर शंतनूने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अधिकृत सोशल मीडिया हँडल इंस्टाग्रामवर ही पोस्ट शेअर करताना त्याने लिहिलंय, ही खूप खास पोस्ट आहे. मला सगळ्यांचे आभार मानायचे ज्यांनी व्हॉट्सॲप, मेल, इंस्टाग्राम, फेसबुक यांसारख्या विविध प्लॅटफॉर्मवरून प्रियाबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. त्यासाठी मी मित्रमैत्रिणी, कुटुंबीय आणि सगळ्या चाहत्यांचा खूप आभारी आहे. आज एक महिना झाला, पण हे वैयक्तिक दुःख शब्दात मांडता न येण्यासारखे आहे. प्रियाचे जाणे खूप अनपेक्षित, त्रासदायक, अयोग्य आणि दुःखद होते. तिच्या जाण्यानं आपल्या सगळ्यांना खूप दुःख झाले, पण तिनं तिच्या प्रेमळ, समजूतदार स्वभावानं अनेकांची मनं जिंकली होती. देवा, तिची काळजी घे, तिच्यावर प्रेम कर आणि जर कुठलीही चूक झाली तर तुला माफ करणार नाही. या पोस्टच्या शेवटी त्याने प्रियाला उद्देशून लिहिलंय, माय एंजल, पुन्हा भेटू. दरम्यान प्रियाच्या निधनानंतर the show must go on म्हणत शंतनू पुन्हा एकदा कामावर परतलाय. सध्या तो स्टार प्रवाहावरील येड लागलं प्रेमाचं या मालिकेत मंजिरीचा मोठा भाऊ या भूमिकेतून झळकतोय. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Only Maniniला सबस्क्राईब करायला विसरू नका.